नमस्कार. परमपूज्य सद्गुरू श्री मामांच्या समवेत घडलेल्या काही अनोख्या भक्तियात्रांची संकलने Shreevamanraj प्रकाशनाच्या नवीन आनंदयात्रा या पुस्तकातून दिली आहेत. याचे संकलन व संपादन परमपूज्य श्री शिरीषदादा यांनी केले आहे. हे पुस्तक दोन हजार अठरामध्ये श्रीपाद जयंतीच्या दिवशी प्रसिद्ध झाले. प्रकाशन क्रमांक दोनशे पस्तीस असून एकशे चव्वेचाळीस पृष्ठे असलेले हे पुस्तक. पुस्तकाच्या भूमिकेत परमपूज्य शिरीषदादा लिहितात, परमपूज्य मामांच्या ठाई कुटुंब वत्सलता हा स्थायी भाव असल्याने आपले साधक कुटुंब, साधक परिवार घेऊन विविध तीर्थयात्रांना जाण्याची त्यांना मनापासून आवड होती. भक्तियात्रांचे महत्त्व सांगताना ते म्हणतात, भक्तियात्रांच्या निमित्ताने साधक चोवीस तास आपल्या सानिध्यात राहतील, त्यांची साधना निरखता येईल, उचित ते मार्गदर्शन करता येईल. अशा प्रासंगिक भक्तियात्रांचा नियोजनाचा परमपूज्य श्री मामांचा मुख्य हेतू असे. ह्या पुस्तकात एकूण दहा भक्तियात्रांची वर्णने आली आहेत. ह्या सर्व एकोणीसशे सत्याहत्तर ते एकोणीसशे एकोणनव्वद ह्या कालावधीत घडल्या आहेत. यामध्ये कुरवपूर यात्रा, गिरनार व द्वारका यात्रा, नर्मदा परिक्रमा, हिमालय यात्रा, जगन्नाथपुरीची यात्रा अशा व महाराष्ट्र कर्नाटक मधील अनेक दत्तस्थानांच्या यात्रा यात समाविष्ट आहेत. यात्रेचे सर्व वर्णन साधकांनी लिहिले आहे. परमपूज्य श्री मामांबरोबर यात्रा करताना त्यांच्यामुळे आलेले अनुभव, आनंद, त्यांनी केलेली प्रवचने, सर्वांची प्रेमाने घेतलेली काळजी याचे सविस्तर वर्णन यात आले आहे.
सर्वच यात्रा अत्यंत आनंदाने, खेळीमेळीने, भक्तिप्रेमाने, एकोप्याने सहजपणे पार पडत असत. हा सगळा चमत्कार निसंशय परमपूज्य सद्गुरू श्री मामांच्या विलक्षण, विलोभनीय आणि प्रेमळ अशा दैवी व्यक्तिमत्वाचाच असे. आपणही हे पुस्तक वाचून त्याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.